मित्रांनो नमस्कार, मी Sainath Bhalerao आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. आज महाराष्ट्रात रोडची कामं मोठ्या वेगाने तयार होत आहेत. रोडची कामं मोठ्या वेगात चालू आहे आणि ग्रामीण भाग शहरी भागाप्रमाणे ग्रामीण भागातसुद्धा ही कामं मोठ्या चांगल्या प्रमाणावर होत आहेत. ग्रामीण भागात जिथे जिथे आवश्यकता आहे रोड करणं गरजेचं आहे किंवा जे महत्त्वाचे दोन गावांना जोडणारे रोड आहे त्या रोडचं काम अतिशय छानपणे केलं जातं आहे आणि त्यात महाराष्ट्रातली नेते मंडळी खूप अग्रेसर आहे. त्यांना खरं तर आभार द्या, त्यांचे मनपूर्वक आभार इच्छितो की एकदम गतिशील जीवन आणण्यासाठी त्यांनी या रोडची कामं चालू केली. नितीन गडकरी साहेबांनाही धन्यवाद देतो की त्यांनी शहरी भागाप्रमाणे ग्रामीण भागाच्या रोडलासुद्धा काँक्रिटीकरण करण्याची मंजुरी दिलेली. आता आजचा जेव्हा आम्ही 10 वर्षापासून या रोडनी प्रवास करतो, नांदूर शिंगोटे ते खेडले मार्गे विंचूर लासलगाव, तर ती परिस्थिती आणि आजची परिस्थिती यात खूप मोठा बदल आहे. आत्ता आम्ही येताना साधारणतः खेडले झुंग जिथं आहे मोठा हनुमंताची मूर्ती किंवा मंदिर आहे योगीराज तुकाराम बाबा खेडलेकर, तिथून आम्ही या रोडला लागलो आहे आणि आता आपण समोरचं दृश्य दाखवतो ते काय. आणि गाडी चालवण्यास इतकं छान वाटतं मित्रांनो की कुठल्याही प्रकारचा त्रास नाही, काही नाही. तर बघा आता हा रोड कसा झालेला आहे आणि पूर्वीचा रोड कसा होता. आता मी या रोडनी चाललेलो आहे, पूर्णतः कॉन्क्रिटीकरण आहे आणि जसा समृद्धी रोड आहे त्याचप्रमाणे असं वाटतं जणू काही आपण मिनी समृद्धी हायवेवर चाललो आहे का काय. ग्रामीण भागातला मिनी समृद्धी हायवे या रोडला म्हटलं तरी हरकत ठरणार नाही. इतका छान रोड बनवला आहे, एकही खड्डा नाही, काही नाही, रोडची लेवल. आणि खरं तर इंजिनियर लोकांना मानावं लागेल की रोडचं ज्यावेळेस अर्धं काम केलं जातं, एका बाजूने एका बाजूने ट्रॉफिक काढून दिली जाते आणि पुन्हा दुसऱ्या बाजूचं अर्धं काम केलं जातं आणि हे करत असताना कुठेतरी खटकी पडते. पण ह्या रोडवरती अतिशय छान अनुभव आला की अशी कुठल्याही प्रकारची खटकी नाही, इतक्या सुंदररित्या कम्प्युटराईज रोबोटिक रोड म्हणावा लागेल हा, की त्या मशीनने तयार केलेला रोड आहे. आणि हे बघा गाडी आता आरामशीर फॅमिलीसोबत आहे मी आता 60-70च्या स्पीडने आरामशीर गाडी आता आपल्याशी बोलतोय म्हणून चालवली, तर यापेक्षाही जास्त स्पीडने आपण चालू शकतो. आणि विशेष बाब म्हणजे रोडला साईड पट्टी ही बघा बघत दोन्ही साईडला पुरेपूर साईड पट्टी काढलेली यांनी, म्हणजे ट्रॉफिकलाही अडचण नको. रोडच्या बाजूला गटारीची व्यवस्था गावांजवळ अगदी छान आहे, किंवा गावांच्या पलीकडे जरी गेलं तर तिथं बाजूला रोडला खोदकाम केलेलं आहे की जेणेकरून पाण्याची व्यवस्था तिथून पाणी निघून जाईल, पावसाचं पाणी निघून जाईल. आता हा रोड सारोळे थडीजवळ थोडंसं काम चालू आहे, एक साईड झालेलं आहे.
आणि गोदावरी नदीचा पूल ओलांडल्यानंतर जेव्हा आम्ही तारुखेडल्याच्या रोडला लागलो तेव्हापासून हा रोड पूर्णतः इथपर्यंत असा काँक्रिटीकरणाचा आहे. तर बघूया समोर कुठपर्यंत आहे. पण गाडी चालवताना मित्रांनो अगदी गतिशील गतिमान जीवन होण्यासाठी हे एक अगदी योग्य आहे, गरजेचं आहे की रोड जर चांगले असतील तर माणूस जिथे 4 तासाचा प्रवास आहे तो 1 ते 2 तासाच्या आत करू शकतो, जेणेकरून पटकन काम होतं, पटकन रिटर्न जाता येतं. रात्र असो, दिवस असो, मध्यरात्र असो अथवा दुपार असो, कोणत्याही वेळी प्रवास करायला त्याला काहीच वाटत नाही. हे बघा साधारणतः ह्या पुलाचं काम इथं आहे आणि इथपर्यंत हा रोड डबल आहे. इथून पुढे बघू, तुमच्या समोर मांडतोय. आता मी पांगरीत जाणार आहे, कुठपर्यंत झाला आहे काय आपण ते बघूया आणि बोलेल तुमच्याशी. मित्रांनो हे बघा, अतिशय छानपैकी पूर्ण रुंदीकरण असलेला हा रोड आहे. तो तिथून समोरचं एक गाव आहे, त्या गावापासून तर इकडं इथपर्यंत सरळ अगदी एकदम छानपणे दिसणारा हा रोड आहे. आणि या रोडला साधारणतः एक मिनी ग्रामीण भागातला मिनी समृद्धी रोड असं म्हटलं तरी हरकत ठरणार नाही, कारण याने प्रत्येकाच्या आयुष्याला गतिमानता येणार आहे. हे बघा मित्रांनो, काही ठिकाणी पांगरीच्या आजूबाजूला असं एक साईडचं काम झालेलं आहे, एक साईडचं काम चालू आहे आणि लवकरात लवकर सगळं काम पूर्ण होईल. आणि हा जो परिसर आहे संपूर्ण नांदूर शेंगोटा ते लासलगाव अतिशय गतिमान परिसर होणार आहे की ज्यांना लासलगाव मार्गे पुण्याला येणं पटकन शक्य होणार आहे. पुण्यावरून लासलगावला जाणं, चांदवडला जाणं, धुळा जाणं अतिशय चांगल्या प्रकारे सक्सेस होणार आहे. आणि हा रोड ग्रामीण भागासाठी वरदान ठरणार आहे निश्चितपणे. याला त्याच्यामुळेच जे नाव मला सुचलं ते मी दिलं, ग्रामीण भागातला समृद्धी हायवे किंवा ग्रामीण भाग समृद्ध करणारा समृद्धी हायवे असं म्हटलं तरी याला वावगं ठरणार नाही. अर्चना, काय क्लास रोड होईल आपल्याला जायला हे?
खूप मस्त, एक नंबर.
संगमनेर लासलगाव गाडी गेली बा, याला अडचण येत असेल बरं का, या अशा मोठ्या ह्याच्यावरून जाते चालतं. हा मित्रांनो, पांगरीजवळ हे असं काम आहे, वन साईड असल्यामुळं काही ठिकाणी खाली काही ठिकाणी वरती. आणि रोडची उंची किती उचलली आहे तुमच्या लक्षात येईल. हा जुना रोड आहे किंवा याच्या आसपास जुना रोड होता आणि आता हा नवीन रोड एवढा उंच दिसतोय. खूप छानपैकी काम चालू आहे.
प्रीती दीदीच्या अंगावर पाय नको पडू.
तर आपण पांगरीच्या पुढे निघालोय मित्रांनो. पांगरीच्या पुढे काही अजून कामाची गती इकडे या बाजूला इथपर्यंत नाहीये, पण तिकडून मरळकडून चालू आहे असं ऐकण्यात आलं होतं. तर आपण पुढे गेल्यानंतर तेही दिसेल आपल्याला, मरळकडून चालू आहे काम. पण आता पांगरी ते मरळ या रोडला आपण गाडी चालवतोय. थोडंसं खड्ड्यांचं प्रमाण जास्त आहे, पण ते तात्पुरतं असणार आहे. एकदा काम झालं का हाच रोड आपल्याला अगदी फुलासारखा सुंदर वाटणार.
हे बघा मित्रांनो, पांगरीच्या पुढेही हे काम इथपर्यंत सुरू झालेलं आहे. हे काही इथं जलद गतीने साईड खोदून ते वाढवायचं काम इथं चालू आहे असं वाटतंय. एक सोडून दोन दोन, तीन तीन, चार चार JCB आणि संपूर्ण काम कसं प्रगतीपथावर आहे हे दिसतंय आपल्याला.
आजी पण दे बाई. फिरत फिरतय फिरतय ते.
त्याला सांगा भाऊ, नाही तो फिरायचा इकडे. हो.
काय करणार पप्पा तुम्ही?
हे बघा मित्रांनो, तो जुना आपण ज्या रोडने चाललोय त्याच्या समोर जो अगदी जवळ दिसतोय आपल्याला तो समृद्धी हायवे आणि समृद्धी हायवेच्या बाजूने जाणारा रोड आहे हा. आणि कदाचित भविष्यात समृद्धी हायवेला एक पॉईंट इथं सुद्धा काढावा लागेल असं वाटतंय. तर या रोडचं जर दळणवळण वाढलं तर समृद्धी हायवेवरून इथं उतरण्याचा एक पॉईंट काढावा लागेल नक्कीच. एक छोटासा एक पॉईंट इकडून, एक पॉईंट तिकडून नक्कीच समृद्धी हायवेने भविष्यात इथं काढावा असं वाटतं.